आषाढी एकादशीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. देवाचं प्रेम. पंढरपुरात मंदिरात एकटी रखुमाई पाहून मी फोनच लावला त्या सावळ्या विठूला न राहून. असा कसा रे तू विठू तुझ्या बायकोशी वागतोस? तिला एकटीला सोडून का बाजूच्या मंदिरात राहतोस? हं, फोनवर तिकडून बोलताना विठूने मला सुंदर उत्तर दिले. त्याचे गोड शब्द ऐकून माझे भानच हरपले. रोज भेटायला येऊन गर्दी करताना तुम्ही माझे सारे पाहुणे, माझ्यासोबत उभं राहून कठीण होईल तिला आराम मिळणे. शेजारच्या मंदिरात उभं राहून ती मला चोरून चोरून पाहते. शेजारच्या मंदिरात उभं राहून ती मला चोरून चोरून पाहते. तिची ते प्रेमळ पाहणे मला फार आवडते. नाजूकशी रुक्माई, नाजूकशी रुक्माई लाडकी आहे ना या श्रीहरीची, म्हणून काळजी घेत असतो मी माझ्या परीची, म्हणून मी काळजी घेत असतो माझ्या लाडक्या परीची. खरंच.